म्हणून बटाटा डॉक्टर सांगतोय वातुळ माणसांनी खाऊ नये, तरी त्याला जीवन आवश्यक आहे. साखर डायबिटीज शुगर वाल्याला सांगतोय डॉक्टर साखर खाऊ नका, तरी साखर जीवन आवश्यक आहे. म्हणजे ह्या आमच्या भाषेत जर सांगायचं म्हणलं, तुम्हाला समजण्याच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर हा शेतकऱ्यावर राज्यकर्त्यांनी चालवलेला आर्थिक बलात्कार आहे. काय आहे? आर्थिक बलात्कार आहे. आणि मग याच्यामुळे आमच्यावर कर्ज होत आहे. जर आमच्यावर कुणी जोपर्यंत ह्या सर्व शेतीमालावरली निर्यात बंद्या उठत नाहीत, कांदा, साखर, बटाटा, गहू, आता गव्हावर बंदी आहे, साखरेवर बंदी आहे, बिस्किटवर पार्लेच्या बंदी नाही. पार्लेचं बिस्किट आत्ता अमेरिकेमध्ये दोनशे ग्रॅमचा पुडा साडेसहाशे रुपयाला आहे. पत्रकार साहेब ऑन रेकॉर्ड बोलतोय, साडेसहाशे रुपयाला आपल्या करन्सीत. आणि स्वित्झर्लंडमध्ये साखर आणि बाजरी आहे पाचशे रुपये किलो. आपली बाजरी अर्धा किलोचं पॅकिंग मध्ये जाती. स्वित्झर्लंडमध्ये बाजरी कशी आहे? पाचशे रुपये किलो. आणि आम्ही विकतोय दोन हजाराला क्विंटल. आणि करा स्पर्धा जगाबरोबर, दोनशे राष्ट्राबरोबर कया करार करून आल्यात. आता काल देवेंद्र फडणवीस करार करून आले कुठं? राऊसला का दाऊसला? दाऊस आहे स्वित्झर्लंड मध्ये. आणि त्याला हे आकलीचा भाग नाही का? तिथं बाजरी जर पाचशे रुपये किलो आहे आणि इथला माझा शेतकरी बाजरीचा आत्महत्या करतोय, मग ती बाजरी निर्यात कर ना तिकडं. कशाला पाहिजे आम्हाला कर्ज माफी? तुझा सात बारा कोरान उपकार पाहिजे आम्हाला. कांदे तिकडे विकतात पाचशे रुपये किलो अमेरिकेमध्ये. आज इथं आम्ही फेकून दिले, रानात फेकले, रोटर मारला. पाव मुंबईचा जातो अमेरिकेत, पण मग तिकडं अमेरिकेत पाव तयार कराय माणसं नाहीत. पाचशे रुपये किलो पाव आहे अमेरिकेचा, soft bread Bombay, Parle biscuit, साखर आहे सहाशे रुपये किलो अमेरिकेत. आजचे भाव सांगितले मी, सात डॉलरला एक किलो साखर आहे, नव्वद रुपये डॉलर आहे. किती झाले? नव्वद साता त्रेसष्ट, सहाशे तीस रुपये, सहाशे. हा, अरे मग एवढे भाव तिकडं आहे आणि इथं निर्यात बंदी. ठराविक लोकांना फक्त इनुशी, त्यांनीच करायचा व्यापार, त्यांनीच कमवायचे डॉलर, आणि आम्ही काय किडण्या विकून कर्ज भरायचे का? त्यामुळं जर कुणी शेतकऱ्याच्या जप्तीला आणि वसुलीला आला, जीवच मारणार मी, मुर्दा पाडीन एखाद्याचा. तीनशे दोन शिवाजी नानकिलेव झाला तरी घाबरणार नाही, कारण येरावडा मी लय वेळा रिटर्न आहे आणि येरावड्याच्या पुढं काही नेत नाही, आणि येरावड्यात गेल्या वकिलाची फौज उभी आहे जामीन कराय मला. त्यामुळं तुम्ही कुणी घाबरून जाऊ नका, फशा घेऊ नका, औषध पिऊ नका, किडण्या विकू नका. असणारं जे कर्ज आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर ते सरकारचं पाप आहे आणि ते त्यांनी भरायचं आहे. ज्याचं पाप त्यांनी फेडावा, आम्ही ते फेडणार नाही.
सर्व शेतीमालाच्या निर्यात बंद्या उठल्या पाहिजेत. ऊसाचा उत्पादन खर्च आजचा साडेसात हजार रुपये, मिळतात तीन हजार रुपये. उत्पादन खर्च काढतो कोण माहितीये का? राहुरी कृषी विद्यापीठामध्ये कृषी तज्ञ बसलेले आहेत. आडव्या सऱ्या पाडायच्या का उभं नांगरायचं का बेणं किती टाकायचं, खतं किती घालायची, तिथं सगळं लिहितात. आणि मग तेवढं धरा, साडेसात हजार आमचे निघतात. अरे नुसती दारू तयार केली तर किती होती माहितीये का? एक टनाची, तेवढंच उदाहरण देतो मी. एक टन ऊसापासून मळी निघते चाळीस किलो मोलासेस. त्याची जर दारू बनवायची म्हणलं तर बारा लिटर अल्कोहोल निघतं आणि पंधरा लिटर जर पाणी टाकलं तर सत्तावीस लिटर लिकर निघती. पिणाऱ्याला इचरा नाईन्टी आहे चाळीस रुपयाला लिकरची, म्हणजे चारशे रुपये लिटरच्या पुढे भाव आहे. सत्तावीस लिटरचं दहा हजार आठशे रुपये होतात. नुसत्या दारूचं दहा हजार आठशे आणि आम्हाला दिले तीन हजार. आणि लय झालं म्हणले उच्चांकी भाव. लाजा वाटाय पाहिजे राज्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना फसवाय. त्यामुळं तुम्ही जरा शहाणे व्हा, एकवट या. आपण मी बी देवाला मानणार आहे. बघा तुकाराम महाराज माझ्याकडे. हा, तुकाराम महाराजांनी सांगितलंय, भले तर देऊ काशेची लंगोटी, नाहीतर नाथाळाच्या मारो माथा काठी. जे जे म्हणून नाथाळ दिसतील त्यांच्यासाठी आसूड आहे. तुमचं जे वीज बिल माफ झालंय ते आमच्यामुळे झालंय. एम एस सी बीचे अधिकारी लाईट बंद केल्यावर केबिन मध्ये जाऊन हाणल्या. त्या केसेस मध्ये मी येरावड्याहून आलोय जाऊन. आता साडेसात पर्यंत केलंय. पुढचं जर उद्या उन्हाळ्यात कापाय आले तर तुम्हाला आमचीच आठवण होणार आहे आणि आम्हीच जोडून देणार आहे. नाहीतर जगाच्या पाठीवर तुम्हाला कोण वाली नाही. ते म्हणणार उली उली भरा, कशाची उली उली भरा. तर बाबांनो, एक रुपया ह्या सरकारचा द्यायचा नाही. या पद्धतीने कवर जोपर्यंत आमच्या शेतीमालावरल्या निर्यात बंद्या उठवत नाही तोपर्यंत सरकार सरळ, आम्ही सरळ. सरकार आडवं, आम्ही दसपट आडवं. एकपट नाही, दसपट. जशास तसे वागावं लागेल तर आपलं जगणं होईल. नाही तर किडण्या ऐकून भरायला लागेल. आता किडण्याला किमती तेवढ्या. तर ह्या आम्ही जे फिरतोय ते याच्यासाठी कुणाकडेही आम्ही शेतकरी संघटना करायला कोट्यातून कोटी खर्च येत नाही. ज्याला छाती त्याने असा बिल्ला लावा, ज्याला गाडी त्याला जरा झेंडा लावा माझ्या गाडी.